कृषी सहाय्यकाचं पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावं. कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असल्यानं कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा आणि कृषी विभागाच्या आकृतीबंधास तत्काळ मंजुरी देण्यात यावी. इतर मागण्यांसह बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे चौऱ्याहत्तर कृषी सहाय्यकांनी जिल्हा कृषी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं.
maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
सोयी सुविधा पुराव्या. आणि शेवटचा मुद्दा आहे की कृषी सहाय्यकांना मदतनीस म्हणून द्यावा. जसं प्रत्येक डिपार्टमेंटला एवढे सात सात आठ आठ गावं सांभाळण्याकरता मदतनीस असतो, कोतवाल असतो, तसाही कृषी सहाय्यकांना मदतनीस मिळावा.
यानंतर बुलढाणा जिल्ह्याचे वसंतभाऊ पवार हे समोर आणि आपलं मनोगत व्यक्त करतील, दोन शब्द बोलतील.
त्या ज्या मुख्य मागण्या आहेत की जो कृषी विभागाचा आकृतीबंध आहे तो अद्यापही पूर्ण केलेला नाही. त्याचप्रमाणे कृषी सहाय्यक जो पदनाम बदल केलेला करायचा आहे तो दोन हजार चौदामध्ये आम्हाला माननीय कृषी मंत्री विखे पाटील यांनी आश्वासित केलेलं होतं, ती मागणी आमची अजून पूर्ण झालेली नाही. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतो आणि आम्हाला अनंत अडचणी येतात, त्यासाठी आम्ही एक मदतनीस आम्हाला दिलेला होता कृषी मित्र, त्याचा तो रद्द केलेला आहे. परत आम्हाला कृषी मित्र मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच आम्ही महिला खूप तळमळीने काम करतो, त्यासाठी आम्हाला मदतनीस जी प्रमुख मागणी आहे, ज्याप्रमाणे आकृतीबंध आहे त्याचप्रमाणे मदतनीस पण हा आवश्यकच आहे. आणि लॅपटॉप एकशे एकाहत्तर जे कॉलम आहेत त्याचप्रमाणे नवीन कृषी ॲप आलेला आहे. ह्या हे जे ॲप ॲप भरायचे आहेत ते कशावर भरायचे आहेत, आम्हाला कोणत्याही सु सोयी सुविधा पुरवलेल्या नाहीत. लॅपटॉप ही आमची जिव्हाळ्याची मागणी आहे, ती आम्हाला मिळा लॅपटॉप आम्हाला मिळालेला मिळाला पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत.